काँग्रेसच्या काळात झालेल्या कायद्यात आम्ही बदल केला, या सरकारला आपली बाजू मांडता आली नाही, असं विधानसभेचे विरोधी पक्षनेते प्रवीण विधानसभेचे विरोधी पक्षनेते Devendra Fadnavis यांनी म्हटलेलं आहे.
एकशे दोनवी घटना दुरुस्ती झाली त्याच्या आधी आमचा कायदा झालेला आहे आणि आम्ही त्या कायद्याला अमेंड करतोय आणि त्याच्यामध्ये आधीचे कायदे जे निरस्त होतील म्हटलंय ते त्याच्या आधीच्या काळामध्ये जे अध्यादेश आणि कायदा केला होता की जो राणे समितीच्या अहवालावर त्यावेळच्या पृथ्वीराज चव्हाणांच्या सरकारने केला होता ते आपण निरस्त केलं आणि आपल्या सरकारच्या काळात केलेला जो कायदा होता भाजप सरकारच्या काळात त्या कायद्यामध्ये आपण अमेंडमेंट केली आणि आपण माननीय उच्च न्यायालयाला हे सांगितलं की आम्ही हा जो कायदा केलेला आहे हा कायदा एकशे दोनव्या घटना दुरुस्तीने बाधित होत नाही, याचं कारण आमचा कायदा त्याच्या आधीचा आहे, आता केवळ आम्ही त्याच्यामध्ये अमेंडमेंट करतोय. त्यामुळे याही संदर्भात जे काही सत्तारूढ अशोक चव्हाण किंवा नवाबभाई बोलतायत हे धादांत खोटं आहे. पन्नास वर्षात यांचं सरकार जे आरक्षण देऊ शकलं नाही ते आरक्षण आमच्या सरकारने दिल्यानंतर हे आरक्षण जर टिकलं तर भाजपच्या सरकारला त्याचं क्रेडिट मिळेल आणि म्हणून या आरक्षणाचा मुर्दा पाडण्याचं काम हे आत्ताच्या सरकारने या ठिकाणी केलं आहे. अर्धवट बोलायचं आणि खोटं बोलायचं हे अशोक चव्हाण आणि नवाब मलिक यांनी केलं आहे. अरविंद सावंत बोलूच शकत नाहीत कारण ते आमच्यासोबत सरकारमध्ये होते आणि मानव माननीय उद्धवजींना विश्वासात घेऊन आणि त्यांच्या मंत्र्यांना कॅबिनेटमध्ये घेऊन हा कायदा तयार करण्यात आला होता आणि म्हणून त्यांना तर बोलायचाच अधिकार नाहीये.